Audio Jungle. Audio Jungle.
Megha इंजिनिअरिंगच्या गचाळ कारभाराचा अजून एक नमुना आज समोर आला आहे. सातारा लातूर महामार्गाच्या कामाचा ठेका हैदराबाद येथील मेघा इंजिनिअरिंग कंपनीने घेतला आहे. दोन हजार एकोणीसला काम चालू झाल्यापासून कंपनीचे कामावर लक्ष न दिल्याने बॉम्बे रेस्टॉरंट ते खावलीपर्यंत कंपनीच्या हलगर्जीपणामुळे पंचवीस ते तीस लोकांना आपले प्राण गमवावे लागले असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. शिवसेना व इतर पक्ष स्थानिक पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीने संबंधित रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा यासाठी वेळोवेळी रस्ता रोको आंदोलन केली असून गुन्हे दाखल होऊन सुद्धा काम पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा चालू आहे. आज पुन्हा कंपनीच्या हलगर्जीपणा दिसून आला. रस्त्याच्या कामावरील जेसीबीने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कृष्णा नदीतून सातारा शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या चोवीस इंची पाईपलाईनच्या एअर वॉल तोडला. त्याचे पाणी सुमारे साठ फूट उंच उडत होते. सुमारे तासभर पाणी वाया गेले. जीवन प्राधिकरणाच्या अधिकारी यांनी लगेच पाठपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचा पाणी सप्लाय बंद केला. संबंधित कंपनीच्या अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल केल्याशिवाय कंपनी व्यवस्थित काम करणार नाही. कंपनीचे अधिकारी फोन उचलत नाहीत. आत्ता सुद्धा फोन उचलले नाहीत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.